सर्वप्रथम क्रांतिकारक भाऊसाहेब रंगारी व लोकमान्य टिळक यांना माझे विनम्र अभिवादन.
नमस्कार, मी ज्ञानेश्वर फड, डिजिटल प्रभातमध्ये सर्वांचं स्वागत. मंडळी, जगभरात प्रसिद्ध असलेला पुण्याचा गणेशोत्सव आणि आज या गणेशोत्सवाचा शेवटचा दिवस आज मिरवणुकीने सुरुवात झालेली आहे. आज गणपती पुण्यातला मानाचा पहिला गणपती कसबा गणपती हा मिरवणुकीत सुरू आहे आणि विसर्जनाच्या मार्गावर आहे. आणि याच मिरवणुकीमध्ये एक चिमुकला श्रीमंत भाऊसाहेब रंगारी यांची वेशभूषा केलेला हा चिमुकला आहे आणि तो सामाजिक संदेश देतो आहे. आपण त्याच्याशी संवाद साधणार आहोत. काय नाव बाळा आपलं?
सर्वप्रथम क्रांतिकारक भाऊसाहेब रंगारी व लोकमान्य टिळक यांना माझे विनम्र अभिवादन. माझं नाव अभिलाष. आज मी क्रांतिकारक भाऊसाहेब रंगारी यांची वेशभूषा केली आहे. यांनी एकत्र येऊन सर्वजण गणेशोत्सव चालू केला, कारण आपण सगळे एकोप्याने राहावे हा संदेश मी देत आहे. धन्यवाद. बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
अशा प्रकारे आपण पाहतोय की हे जे सामाजिक संदेश आहे, सामाजिक संदेशाचं तिसरं वर्ष आहे. तुम्ही एकोप्याने राहावे म्हणून आम्ही एकत्र येऊन सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात केली. लोकमान्य बाळ गंगाधर टिळक आणि क्रांतिकारक भाऊसाहेब रंगारी उर्फ भाऊ लक्ष्मण जावळे असे पोस्टर घेऊन हा चिमुकला या विसर्जन मिरवणूक मार्गावर एक सामाजिक संदेश देत आहे. नक्कीच हा संदेश सर्वांनी आत्मसात करावा. गणेशोत्सवाचं सुरू करण्याचं मूळ कारण जे होतं हे कारण यामधून या चिमुकल्यानं सांगितलेलं आहे.